आता वेळ झाली आहे ती आमच्या देवाशपथ खरं सांगेन या खास सेगमेंटची आणि आज आपल्याला भेटणार आहे अभिनेत्री amruta khanvilkar. चला मग पाहूयात ती कितपत खरं बोलतेय.
सो महागणपती, सिद्धिविनायक, चिंतामणी, बल्लाळेश्वर, मयुरेश्वर, विश्वविनायक, वरदविनायक, त्याच्यानंतर बस एवढीच येतात मला, सॉरी. भाद्रपद महिन्यात आपण गणपतीची स्थापना का करतो ह्याची एक छोटीशी स्टोरी सांगते, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, पण शिवशंकर यांनी आपल्या त्रिशूलाने गणपती बाप्पाचं डोकं उडवलेलं आणि त्या दिवशी त्यांनी हत्तीचं डोकं हे गणपती बाप्पाला लावलं आणि त्यामुळे भाद्रपद महिन्यात आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो. दुर्वा, मोदक, त्याच्यानंतर शेंदूर, त्याच्यानंतर जास्वंदीचं फूल आणि त्याचं वाहन उंदीर. सिद्धिविनायक, कारण मी दर मंगळवारी सिद्धिविनायकाला जाते. लकी चार्म असं मी म्हणेन सिद्धिविनायकच, कारण मागच्या वर्षी लालबागला मला जायचं होतं आणि मी सिद्धिविनायकाकडे मागितलेलं की मला प्लीज लालबागचं दर्शन घडव म्हणून, आणि त्यांनी 10व्या दिवशी मला हे दर्शन घडवलेलं. त्यानंतर मी आजपर्यंत जसं जमलंय तसं दर मंगळवारी सिद्धिविनायकाला जाऊन आलेली आहे. मी म्हणेन जेव्हा मी पहिल्यांदा डान्स केलेला ऑन स्टेज, तो गणेशोत्सवातच होता पुण्याला आमच्या कॉलनीमध्ये, आणि त्यावेळेसची मूर्ती आणि त्याचं ते रूप आणि त्यावेळेसचा गणेशोत्सव मी आयुष्यात विसरू नाही शकत. माझं एवढंच मागणं आहे की माझ्या मनातली माझी मनशांती आणि मी आता ज्या प्रकारे जे काही माझ्या आयुष्यात करते ते सफल हो आणि तू असाच सदैव माझ्या पाठीशी राहो. मला डेफिनेटली अजय अतुल यांचं ते मोरया गाणं आवडतं आणि त्याच्यात जे अजय सर शेवटी गातात की <laughs> मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.